आग्रारोड नो-हॉकर्स झोनसाठी धुळ्यातील व्यापाऱ्यांचा एल्गार, जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मूक मोर्चा. धुळे शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी आग्रारोड नो-हॉकर्स झोन म्हणून कायम ठेवावा आणि पथारी लोटगाडी व्यावसायिकांचे सन्मानपूर्वक पुनर्वसन करावे, या प्रमुख मागणीसाठी धुळे शहर व्यापारी महासंघाच्या नेतृत्वात आज गुरुवारी हजारो व्यापाऱ्यांनी आपल्या भव्य मूक मोर्चा काढला. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी व्यापाऱ्यांनी दुपारपर्यंत आपली प्रतिष्ठाने बंद ठेवली होती. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून निघालेला आणि काड्या फिती लावून सहभागी झालेल्या व्यापाऱ्यांचा हा मोर्चा आग्रा रोडमार्गे थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आग्रा रोडवरील अतिक्रमणामुळे वाहतुकीची कोंडी होऊन नागरिकांची मोठी गैरसोय होत असल्याने महानगरपालिकेच्या 2018च्या ठरावाची अंमलबजावणी अखंडितपणे सुरू ठेवावी, अशी जोरदार मागणी व्यापाऱ्यांनी केली. हॉकर्स बांधवांना विरोध नसून त्यांच्यासाठी कायमस्वरूपी जागेची व्यवस्था करावी, पण रहदारीच्या मुख्य रस्त्यावर त्यांना परवानगी देऊ नये, असे महासंघाने स्पष्ट केले. यासंदर्भात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि मनपा आयुक्तांना निवेदन देऊन प्रशासनाने घेतलेल्या निर्णयावर ठाम राहावे, असे आवाहन व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग यांनी केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे व्यापारी महासंघातर्फे आज मूक मोर्चा काढण्यात आला. शहरामध्ये नो हॉकर झोनची अंमलबजावणी जी सुरू आहे ती निरंतर राहावी, अखंडित राहावी. 1 ते 7 नंबरच्या गल्ल्यांमध्ये जे काही नो हॉकर झोन प्रशासनाने जाहीर केलेले आहेत, मनपा प्रशासनाने, ते तसेच्या तसे ठेवावे आणि आमच्या हॉकर बंधूंसाठी कायमस्वरूपी मार्केटचं निर्माण केलं जावं. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मार्केट तयार करावे, जेणेकरून त्यांना नियमित रोजगार मिळेल आणि त्यांचं उदरनिर्वाह व्यवस्थितरित्या होऊ शकेल. या प्रमुख दोन मागण्यांसाठी आज व्यापारी समाजातर्फे संपूर्ण 40 संघटनांनी एकत्र येऊन आणि बाकीच्या ज्या काही सामाजिक संघटना आहे त्या सगळ्या सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन आज आम्ही मूकमोर्चा काढलेला आहे. शहराचं सौंदर्यीकरण, शहराचा विस्तार होत असताना शहर व्यवस्थित राहावं आणि या शहरामध्ये वाहतूक सुरळीत व्हावी, आज या मागचा प्रमुख उद्देश आहे.